नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपली अस्थिसंस्था व त्वचा या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. प्रश्न अ, ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला सांधा म्हणतात. प्रश्न आ, बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत मेलॅनिन नावाचे रंगद्रव्य असते. प्रश्न ई, मानवी त्वचेचे बाह्य त्वचा व अंतत्वचा हे दोन थर आहेत. प्रश्न ई, मानवी अस्थिसंस्था दोन भागात विभागली जाते. प्रश्न दुसरा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट 1 उखळीचा सांधा, 2 बिजागरीचा सांधा, 3 सरकता सांधा. ब गट अ गुडघा, आ मनगट, ई खांदा. चला तर मग योग्य जोड्या जुळवू. उखळीचा सांधा खांदा, बिजागरीचा सांधा गुडघा, सरकता सांधा मनगट. प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर दुरुस्त करून लिहा. प्रश्न अ, हाडांची रचना मऊ मृदू असते. वरील वाक्य चुकीचे आहे कारण हाडांची रचना कठीण असते. प्रश्न आ, मानवी अस्थिसंस्था शरीरातील आंतरेंद्रियांचे रक्षण करते. वरील वाक्य बरोबर आहे. प्रश्न चौथा, योग्य त्या ठिकाणी अशी खूण करा. प्रश्न अ, शरीराला आकार देणारी संस्था म्हणजे? उत्तर अस्थिसंस्था. ब, पायांची व हातांची बोटे यात टिंबटिंब प्रकारचा सांधा असतो. उत्तर बिजागिरीचा सांधा. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न अ, तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्य करते? शरीरातील त्वचा पुढील कार्य करते. 1. शरीराच्या अंतर्गत भागांचे म्हणजे स्नायू, हाडे आणि इंद्रिय संस्था इत्यादींचे रक्षण करणे. 2. शरीरातील आर्द्रता राखून ठेवण्यास मदत करणे. 3. ड जीवनसत्वाची निर्मिती करणे. 4. शरीरातील घाम बाहेर टाकून शरीरातील तापमानावर नियंत्रण ठेवणे. 5. उष्णता, थंडी यांपासून संरक्षण करणे. 6. त्वचा स्पर्शेंद्रिय म्हणून कार्य करते. प्रश्न आ, तुमच्या शरीराचे हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय काय कराल? हाडे मजबूत राहण्यासाठी कॅल्शियम व जीवनसत्व डीची आवश्यकता असते. हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी आपण दही, दूध, फळे व पालेभाज्या यांसारखे कॅल्शियमयुक्त पदार्थ खावेत. सकाळी सूर्यप्रकाशात थोडा वेळ बसावे. नियमित व्यायाम करावा आणि धूम्रपान व दारू यांसारख्या वाईट सवयी टाळाव्यात.
प्रश्न ई, मानवी अस्थिसंस्थेची कार्ये कोणती? मानवी अस्थिसंस्थेची कार्ये खालीलप्रमाणे आहेत. 1. मानवी अस्थिसंस्था शरीराला आधार व आकार देते. 2. मानवी अस्थिसंस्था शरीराच्या आतील नाजूक इंद्रियांचे रक्षण करते. 3. मानवी अस्थिसंस्था हालचाल करायला मदत करते. प्रश्न ई, आपल्या शरीराचे हाडे मोडण्याची कारणे सांगा. आपल्या शरीराचे हाडे मोडण्याची कारणे. 1. खेळताना पडल्यास हाड मोडू शकते. 2. अपघात झाल्यावर हाड मोडू शकते. 3. हाडांना योग्य ते पोषण न मिळाल्यास ती कमकुवत होऊन त्यावर ताण पडल्याने हाडे मोडतात. प्रश्न उ, हाडांचे प्रकार किती व कोणते? आपल्या शरीरातील हाडांचे आकारानुसार 4 प्रकार पडतात. 1. चपटी हाडे. 2. लहान हाडे. 3. अनियमित हाडे. 4. लांब हाडे. प्रश्न सहावा, काय होईल ते सांगा. प्रश्न अ, जर आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर? आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसतील तर शरीराची हालचाल करता येणार नाही, तसेच उपांगांच्या हाडांचीही हालचाल होणार नाही. प्रश्न आ, आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्यच नसले तर? आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्यच नसले तर? 1. त्वचेचा रंग हा मेलॅनिन या रंगद्रव्यावरूनच ठरत असतो. त्यामुळे मेलॅनिन हे रंगद्रव्यच नसेल तर त्वचेला कोणताही रंग मिळणार नाही. 2. मेलॅनिन त्वचेचे व आतील भागाचे अतिनील किरणांपासून संरक्षण करते. ते नसल्यामुळे त्वचेचे व आतील भागाचे संरक्षण होणार नाही. प्रश्न ई, आपल्या शरीरातील मणक्याच्या 33 हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर? जर आपल्या शरीरात मणक्याची 33 हाडे न राहता फक्त एकच हाड असते तर आपण नीट वाकू, वळू किंवा झुकू शकलो नसतो. चालताना आणि धावताना शरीरावर जास्त धक्के बसले असते. त्यामुळे शरीराचा तोल सांभाळणे कठीण झाले असते. म्हणून मणक्याची अनेक हाडे असणे खूप महत्त्वाचे आहे. प्रश्न सातवा, आकृती काढा. प्रश्न अ, सांध्यांचे विविध प्रकार. प्रश्न आ, त्वचेची रचना.